सुटला सुटला या मैदानाचा 36 सुटला आणि 36 मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या जात आहेत, सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही, कोण होतोय सेमीला पात्र. सुंदर अशी गाडी पळते मथुर आणि छोटा सर्जाची गाडी. अच्युत ड्रायव्हर रेठरेकरांचं निर्वाद वर्चस्व. या तासात आलेल्या बाहेरनं पाठीमागं 37 वाला आहे. होय, गाड्या सोडल्या गेलेल्या बाहेरनं. तासात आलेल्या बाहेरनं. गाडी क्रमांक 36 निघालाय. तास क्रमांक 6 वरून गाडी हनुमान प्रसन्न प्रभाकर सेठ गणपत दिसले कसळे राजे फार्म हाऊस म्हणून पुरंदर केसरी ग्रुप पिसुर्डी बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणारा अच्युत ड्रायव्हर रेठरेकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर गाडी पळाली. उजवीला रणवीर राहुल पाटील आडवली कल्याण यांच्या ठिकाणी 1001 बिंजोरचा बादशाह मथुर पळाला आणि त्याच्या डावीला पळाला हा एकरा प्रसन्न घोट नानासेठ प्रधान अरुण पाटील आणि जगदीश कोळी दर्जाकरांचा छोटा.